रक्षकच बनले भक्षक. जलालखेडा पोलिसांची आदिवासी मुलांवर अमानवीय क्रूरता, खाकी वर्दीला बसला काळीमा. कायद्याचे रक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या पोलिसांनीच आपल्या सत्तेचा माज दाखवत निरागस बालकांवर पाशवी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नागपूर जिल्ह्यातील जलालखेडा पोलीस ठाण्यात तीन अल्पवयीन आदिवासी मुलांना बेदम मारहाण करून पोलिसांनी खाकी वर्दीची प्रतिष्ठा धुळीस मिळवली आहे. या संतापजनक प्रकारामुळे पोलीस प्रशासनाच्या क्रूरतेचा चेहरा पुन्हा एकदा समाजासमोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नरखेड तालुक्यातील दिंदरखेडा येथील रहिवासी असलेल्या तीन आदिवासी मुलांना केवळ चोरीच्या संशयावरून जलालखेडा पोलीस ठाण्यात आणण्यात आले होते. तिथे कार्यरत असलेले सहाय्यक उपनिरीक्षक पुरुषोत्तम देवदास धोंडे यांनी माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य केले. कोणत्याही ठोस पुराव्याविना या लहान मुलांना चामड्याच्या पट्ट्याने अमानवीय पद्धतीने झोडपून काढण्यात आले. या मारहाणीमुळे मुलांच्या कोवळ्या मनावर आणि शरीरावर गंभीर जखमा झाल्या आहेत. जनतेचं रक्षण करण्याचं सोडून एखाद्या गुन्हेगाराप्रमाणे वागणाऱ्या या पोलीस अधिकाऱ्यांच्या कृत्याबद्दल सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सचिव सदस्य अधिवक्ता धर्मपाल मेश्राम यांनी या प्रकरणाची स्वतःहून दखल घेतली आहे. हा प्रकार मानवी हक्कांचं उल्लंघन असून आदिवासी मुलांवर झालेला हा अत्याचार कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. आयोगाने या प्रकाराचा सविस्तर अहवाल तातडीने मागवला असून दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. पोलीस प्रशासनाच्या या हिंसक वर्तणुकीमुळे जनमानसात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. वाढता दबाव आणि प्रकरणाची दाहकता पाहता नागपूर ग्रामीणचे प्रभारी पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांनी सहाय्यक उपनिरीक्षक पुरुषोत्तम धोंडे यांना 27 डिसेंबर रोजी शासकीय सेवेतून तातडीने निलंबित केले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास काटोल विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी पराग पोटे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. वर्दीच्या जोरावर गरिबांच्या मुलांवर अत्याचार करणाऱ्या अशा वृत्तीमुळे पोलीस विभागाची प्रतिमा मलिन झाली असून आता पीडित आदिवासी मुलांना न्याय मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. CT India Newsसाठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.